सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त तसेच गुढीपाडव्या दिवशीच म्हणजेच नवीन वर्ष आपण ज्या दिवशी साजरे करतो त्या दिवशी आपण गुढी उभारतो. प्रत्येकजण आपल्या घराच्या प्रवेशद्वाराच्या इथं आपण एक गुढी उभार करतो. तर त्या गुढी उभारल्यानंतर आपण गुढीपाडव्या दिवशी कोणती प्रार्थना करायची तसेच गुढीला आपण कडुलिंबाचा आणि गुळाचा नैवेद्य त्या दिवशी का दाखवतो याविषयी मी ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्या हिंदू धर्मातील गुढीपाडवा हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे, कारण ह्या दिवसापासूनच आपण आपल्या नवीन वर्षाला सुरुवात करतो. आपल्या प्रवेशद्वारापाशी आपण गुढी उभा करतो आणि नवीन वर्षाला सुरुवात करतो. हा मुहूर्त 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला गेलेला आहे. तर ह्या दिवशी आपण प्रत्येकजण नवीन वस्तूंची खरेदी करतो, नवीन कार्याला सुरुवात करतो. कोणतेही काम करायचं तर आपण नवीन वर्षापासून सुरुवात करतो. ह्या दिवशी प्रत्येकजण आपल्या कुलदेवी कुलदेवताच्या दर्शनासाठी जातात, तसेच जवळपासच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जातात आणि आपल्या सुख समृद्ध आरोग्यासाठी आपण देवाजवळ प्रार्थना करतो. तर अशा प्रकारे आपण नवीन वर्षामध्ये गुढी उभा करून हा सण साजरा करत असतो. तर मी तुम्हाला तर गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त काय आहे हे मी तुम्हाला सांगते. तर गुढीपाडव्या दिवशी गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त हा सकाळी पहाटे 5 ते दुपारी 12 वाजून 49 मिनिटाचा आहे. या शुभ मुहूर्ता म्हणजे या वेळेमध्ये तुम्ही कधीही गुढी उभा करू शकता. शक्यतो आपण गुढी ही सकाळीच उभा करतो. तर गुढी जेव्हा उभा करतो तेव्हा आपल्याला गुढीला कोणता पदार्थ नैवेद्य दाखवतो, तर आपण ह्या दिवशी गुढीला गूळ आणि कडुलिंब ह्याचे मिश्रण करून नैवेद्य दाखवतो. तर ह्याच्या पाठीमागचं कारण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण ज्या दिवशी आपल्या घराच्या बाहेर प्रवेशद्वारापाशी गुढी उभा करतो त्यावेळेला त्या गुढीजवळ आपल्याला कोणती प्रार्थना करायची हेही मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आता मी प्रथम तुम्हाला सांगते की गुढीपाडव्या दिवशी आपण काय करायचं. तर गुढीपाडव्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचे, आपली जी कामं असतील ते करायचे, घरातील स्वच्छता काय आपण आधी करून घेतलेलं असतं, कारण नवीन वर्षाला सुरुवात होते आणि गुढी उभा करतो, त्यामुळे प्रत्येकाने आपले घर व्यवस्थित स्वच्छ वगैरे केलेलंच असतं. तर त्या दिवशी आपण सकाळी उठायचं, जे काय असेल ते आपले अंगण वगैरे झाडून घ्यायचं, अंगणामध्ये रांगोळी वगैरे काढायची छानपैकी, आपले हुंबऱ्यांची वगैरे पूजा करून घ्यायची, आपलं घर वगैरे व्यवस्थित झाडून वगैरे घ्यायचं, सगळं करायचं ह्या गोष्टी. आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला प्रथम हुंबरा पूजायचा आहे, हुंबऱ्याचे पूजन करून घ्यायचं आहे व्यवस्थित, हुंबऱ्यावर रांगोळी काढायचे, दारातसुद्धा रांगोळी काढायचे आणि देवाऱ्यामधील जे काही देव असतील ते देवांची स्वच्छ पाण्याने आधी धुवून घ्यायचं आणि पाण्याने त्यांना अभिषेक करून घ्यायचा. आणि नवीन वर्षात सुरुवात होत आहे तर तुम्ही सर्व देवांना अभिषेक करा. त्या दिवशी स्वामींच्या मूर्तीला सुद्धा अभिषेक करा. अशा प्रकारे आपण देव स्वच्छ पाण्याने आधी धुवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा, नंतर आपल्याला पंचामृताने देवाला अभिषेक करायचा आहे. आणि तुम्ही देव देवाऱ्यापाशी देवाऱ्यामध्ये त्यांना ठेवून द्या, छानपैकी फुलाने सजावट करा आणि देवारा असा सजवून घ्या. त्यानंतर तुम्ही गुढी उभा करायला.
या दिवशी गुढीपाडव्या दिवशी प्रत्येकाच्या घरी ही पुरणपोळीच बनवली जाते, कारण नवीन वर्षाला सुद्धा सुरुवात केलं जाते ना, आपण आपल्या घरामध्ये कोणताही गोड पदार्थ बनवूनच ह्या नवीन वर्षाला सुरुवात करतो. तर आपण प्रथम काय करायचं, आपल्या देवाऱ्यामधील स्वच्छ पूजा वगैरे झाल्यानंतर देवाला दिवा धूप आरती लावायची आणि देवाला एखाद्या फळाचा किंवा दूध साखराचा तुम्ही प्रथम नैवेद्य दाखवू शकता आणि नंतर तुमच्या घरामध्ये पुरणपोळी जे बनवलं असेल ते तुम्ही देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपण देवांची पहिल्यांदा पूजा करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला गुढी उभा करायची आहे. गुढी उभा करण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागतं, तर गुढी झाल्यानंतर आपण गुढी उभा करण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागतं, तर आपल्याला वेळूची काठी लागणार आहे, साखर काठीची गाठीची माळ लागणार आहे, एक तांब्याचा तांब्या लागणार आहे, तांब्याचाच तांब्या घ्यायचा आहे आपल्याला, ह्याच्यामध्ये फुलांची माळ घ्यायची आहे आणि कडुलिंबाचा एक ढाळा, आंब्याचा ढाळा, अक्षदा, फुले, अशा प्रकारे आपण एका ताटलीमध्ये सगळ्या ह्या वस्तू घ्यायच्या. तर आपल्याला प्रथम करायचं काय आहे, तर ह्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नवीन वस्त्रच धारण करा, कारण नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. तर तुम्ही प्रत्येकाने नवीन वस्त्र ह्या दिवशी घाला. तर ह्या दिवशी आपल्याला करायचं काय आहे, तर आपल्याला गुढीसाठी एक साडीसुद्धा घ्यायची आहे. आपण वापरलेली साडी किंवा आपल्या घरातील कोणतीही जुनी साडी आपल्याला घ्यायची नाही. तर गुढी उभा करताना आपल्याला नेहमी दरवर्षी नवीन साडीच गुढीला नेसवायची असते आणि नवीन वस्त्रच घ्यायचं आहे. तर तुम्ही ह्या दिवशी तुम्हाला नवीन वस्त्र गुढीला घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर आधीच असेल गुढीची साडी वगैरे पहिल्यापासून तुम्ही तीच नेसत असेल, सेपरेट ठेवली असेल, तर तुम्ही ती घेतली तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला ह्या दिवशी करायचं काय, जे आपले काही देवाची पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला गुढी उभारायला सुरुवात करायची आहे. आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेर जर आपल्याला शक्य असेल तर एक छोटासा पाट ठेवा, त्या पाटावर तुम्ही काळ्या कलरचं वस्त्र सोडून तुम्ही कोणत्याही कलरचं वस्त्र त्याच्यावर अंथरू शकता. आणि वेळूची काठी घ्यायची, त्या काठीला आपण गरम पाण्यानं किंवा थंड पाण्यानं तुम्ही धुवू शकता. शक्यतो तुम्ही गरम पाण्यानंच धुवा, कारण आपण गरम पाणीच घेतो. गरम पाण्यानं त्या वेळूच्या काठीला स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही त्याला तेल लावायचं, म्हणजे पूर्ण काठीला तेल लावायचं आणि 5 बोटं खालून आपल्याला वरपर्यंत 5 बोटं कुंकवाची आणि हळदीची ओढायची आहे. तुम्ही 5 वेळा ओढू शकता किंवा 7 वेळासुद्धा ओढू शकता तुम्ही. अशा प्रकारे पूजा करून घेतल्यानंतर नंतर काय करायचं, जी काही साडी, तांब्या, साखरगाठीची माळ, फुले आणि कडुलिंबाचा ढाळा हे सगळं एकत्र घ्यायचं, तांब्या घ्यायचा, साडी घ्यायचा आणि व्यवस्थित घट्ट जे निघणार नाही अशा प्रकारे तुम्हाला ते वेळूच्या काठीच्या पूर्ण वरच्या टोकाला बांधून घ्यायचं आहे. असं घट्ट प्रकारे बांधायचं, कारण काय होतं दुपारच्या वेळेला वारं वगैरे सुटतं, त्यामुळे ते चुकून निघू नये याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित ते बांधून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही गुढीला हे सगळं बांधून घेतल्यानंतर तुम्ही जेव्हा बाहेर गुढी उभा करण्यासाठी प्रवेशद्वाराच्या इथं जाणार आहात त्यावेळेला आपण एक छोटंसं ताट तयार करायचं. त्या ताटामध्ये अक्षदा, एक दिवा घ्यायचा, अगरबत्त्या घ्यायच्या आणि जो काही तुम्ही गुढीला दाखवण्यासाठी नैवेद्य घेतलेला असतो म्हणजे कोणता, तर गूळ आणि कडुलिंबाची पानं आणि कडुलिंबाची फुलं बघा असतात छोटीशी, ते मिश्रण तुम्हाला एकत्र करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जिरे, ओवा या गोष्टीसुद्धा घालू शकता. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते एका वाटीमध्ये ठेवायचं. तर बाहेर गेल्यानंतर आपण त्या पाटावरती आपल्याला वस्त्र अंथरून छानपैकी रांगोळी काढायची, फुलांची सजावट करायची आणि तिथं आपण ही गुढी उभा करायची आहे. गुढी उभा केल्यानंतर आपल्याला त्या गुढीला पुन्हा एकदा अक्षदा, फुले आणि हळदी कुंकू व्हायचं आणि त्या गुढीच्या इथं शेजारी आपल्याला दिवा लावायचा आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा. आणि आपल्याला गुढीला नैवेद्य प्रथम सगळ्यात पहिल्यांदा नैवेद्य आपल्याला हे जे बनवलेलं असतं गूळ आणि कडुलिंबाचं जे आपण मिश्रण बनवलेलं असतं त्याचा नैवेद्य दाखवायचा गुढीला. तर त्याचा नैवेद्य अशा प्रकारे आपण गुढीची व्यवस्थित पूजा करायची आणि गुढीला गूळ आणि कडुलिंब याचे जे मिश्रण बनवलेलं असतं आपण, तर त्याचा प्रथम गुढीला नैवेद्य दाखवायचा आहे. तर ह्याच पदार्थाचा नैवेद्य आपण गुढीला का दाखवतो? बघा, आपलं नवीन वर्ष सुरू होत आहे. नवीन वर्षात तर प्रथम आपण देवाला गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवला पाहिजे ना, पण गोड पदार्थांचा नैवेद्य आपण नंतर दाखवतो. पण ह्या दिवशी आपण गुढीला कडुलिंब आणि गूळ ह्या मिश्रणाचाच नैवेद्य दाखवतो आणि पुरणपोळीचा नैवेद्य आपण नंतर दाखवतो. इतर सणाला असं असतं का? इतर सणाला बघा, होळीला सुद्धा आपण आपल्या घरामध्ये पुरणपोळी बनवली, पण आपण प्रथम पुरणपोळीचाच होळीला देवांना नैवेद्य दाखवला. पण ह्या वर्षी किंवा गुढीला असं नसतं, गुढीला आपण कडुलिंब आणि गुळाचाच नैवेद्य दाखवतो. तर ते आपण का दाखवतो? तर गुढीपाडव्याला आपण गूळ आणि कडुलिंब याचा नैवेद्य का दाखवतो आणि ह्या नैवेद्याचाच प्रथम मान आहे गुढीला, तर का दाखवतो? आणि हे नैवेद्य दाखवल्यानंतर आपण घरातली सर्वांनी नवीन वर्षावरच त्या दिवशीच हे खातो आणि ते किती कडू लागतं तरीसुद्धा आपण गुळामध्ये मिश्रण करतो, त्यामुळे त्याला गोड चव येते. याचा अर्थ काय, गोड आणि थोडा कडवटपणा ह्याच्यामध्ये असतो आणि ते आपण थोडं का होईना प्रसाद म्हणून सर्वजण घरातलं खातोच. तर ह्याचा अर्थ काय, आपल्या आयुष्यामध्ये अनेक चढ उतार, सुखदुःख आलेले असतात आणि हे सर्व व्यक्तीला स्वीकारता आलं पाहिजे. म्हणजेच काय, आपल्या आयुष्यात कडूपणा व्यक्तीला स्वीकारता आला पाहिजे. तर ह्या सणादिवशी आपण कडुलिंबाचा आणि गुळाचा नैवेद्य का दाखवतो? तर आपण नवीन वर्षाला सुरुवात करणार असतो, तर आपल्या आयुष्यामधील कडवटपणा आणि गोडपणा हे दोन्ही घेऊन आपण नवीन वर्षाला सुरुवात करूया, ह्या अर्थाने आपण गुढीला हा नैवेद्य दाखवला जातो. तर अशा प्रकारे नैवेद्य दाखवल्यानंतर घरातील सर्वांनी हा प्रसाद म्हणून घ्यायचा. त्यानंतर काय करायचं, तर प्रकारे आपण गुढी उभा केल्यानंतर गुढीला कडुलिंबाचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला गुढीजवळ एक प्रार्थना करायची आहे. आपले दोन्ही हात जोडायचे आणि गुढीजवळ बसून आपल्याला ही प्रार्थना करायची आहे. तर प्रार्थना कोणती करायची तर ती मी तुम्हाला सांगते. तर ब्रह्माचे प्रतीक असलेल्या ध्वजास माझा नमस्कार आहे. मला सर्व प्रकारचे फळ मिळू दे, माझ्या घरामध्ये नित्य मंगल व्हावे, अशी आपल्याला गुढीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक छोटासा मंत्र म्हणायचा आहे, ओम ब्रह्मध्वजाय नमः, अशी आपल्याला गुढीला प्रार्थना करायची आहे त्या दिवशी. तर अशी प्रार्थना केल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये जो कोणताही पुरणपोळीचा गोड पदार्थाचा नैवेद्य केला असेल तो तुम्ही गुढीला दाखवू शकता किंवा खीर चपाती जरी बनवली असेल तरीसुद्धा तुम्ही गुढीला दाखवू शकता. आपल्या देवांनाही आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि ह्या वर्षी नवीन वर्षाची सुरुवात करायची आपल्याला. तर गुढी ज्या वेळेला गुढी उभा करतो आपण, सकाळी गुढी उभा करतो आणि दुपारी किंवा संध्याकाळी आपण ही गुढी उतरवतो. तर तुमच्या इकडे कसं आहे, कसे प्रत्येकाची परंपरा वेगळी असते. काही जण काय करतं, 12 नंतर सुद्धा म्हणजे 1, 1:30, 2 या दरम्यान सुद्धा गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात आणि गुढी उतरतात. तर आमच्या साईडला असं नाही, तर आमच्या साईडला 5, 5:30, 6 वाजता गुढीला संध्याकाळी म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य हा दुपारी 12-1ला दाखवतो आणि त्याच्यानंतर संध्याकाळी ज्या वेळेला आपण गुढी उतरत असतो त्यावेळेला आपण गुढीला साखरचा नैवेद्य दाखवतो आणि आम्ही संध्याकाळी 6 ते 5 या वेळेत गुढी उतरून घेतो. अशा प्रकारे आम्ही गुढी उभा करतो आणि गुढीपाडव्या दिवशी नवीन वर्ष साजरे करतो. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गुढी ह्या दिवशी तुम्ही देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा तुम्ही घरामध्ये रामरक्षा पठण करा. या दिवशी गुढीपाडव्याला आपण आपल्या घरामध्ये रामरक्षा पठण करायचं आहे. स्वामींचा 11 माळी जप आपल्याला करायचा आहे. ह्या दिवशी आपल्या नित्य काही सेवा असतील स्वामींच्या त्या सगळ्या आपल्याला नवीन वर्षावर करायचं आहे. तुम्हाला जर खरंच शक्य झालं तर नवीन वर्षाची सुरुवात आहे तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची पूर्ण एका पोथीचं ह्या दिवशी वाचनही करू शकता. तर अशा प्रकारे आपण आपलं नवीन वर्षाला सुरुवात करायची आहे. नवीन वर्ष हे सुख समृद्ध ऐश्वर्याचे प्रतीक असते. या दिवशी आपण देवाला प्रार्थना करायची आहे. प्रत्येकाच्या कुलदेवीचं कुलदेवताची ह्या दिवशी यात्रासुद्धा असते बघा नवीन वर्षावर. तर प्रत्येकजण आपल्या सुख समृद्धीसाठी प्रार्थनासुद्धा करतो. तर अशा प्रकारे आपण नवीन वर्षावर आपल्याला जे काही कार्य करायचं आहे त्यालासुद्धा आपण प्रारंभ करू शकतो. आपण नवीन वस्तूसुद्धा खरेदी करू शकतो. अशा प्रकारे आपण गुढीपाडवा साजरा करायचा आहे. गुढीपाडव्या दिवशी बघा स्वामींच्या केंद्रामध्ये आपल्याला जी पिवळ्या कलरची आणि लाल कलरची जी पिशवी मिळते म्हणजे पोटली मिळते बघा छोटीशी, ती आपण प्रवेशद्वाराच्या इथे लावायची असते आपल्याला. तर ती त्याविषयीसुद्धा तुम्हाला म्हणजे जर ती पिशवी जर हवी असेल तर तुम्ही आपल्या केंद्रामध्ये म्हणजे स्वामींचा मठ असतो ना, तिथे स्टॉल लावले असतात ना, तिथे तुम्हाला ती मिळून जाईल. तीसुद्धा आणून तुम्ही प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडला आपण एखादा छोटासा खिळा असतो बघा, त्या खिळ्याला ती पिशवी आपल्याला वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे पूर्ण वर्षभरामध्ये आपण ती सेवा फक्त गुढीपाडव्यालाच करू शकतो ह्या पिशवीची. तर आपण लाल कलरची जी पिशवी असते बघा ती स्वामींच्या मठामध्ये केंद्रामध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. आता 2 दिवस राहिलेत गुढीपाडव्याला, तर तुम्हाला ती एखाद्या धार्मिक ठिकाणी स्टॉलच्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तिथून तुम्ही ती पिशवी आणायची लाल कलरची आणि आपल्या प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडला एक छोटासा खिळा असतो बघा, त्या खिळ्याला ती पिशवी अशा प्रकारे आपण गुढीपाडव्या दिवशी नवीन वर्षसुद्धा साजरे करू शकतो आणि नवीन वर्षाला सुरुवातही करू शकतो. तर मी तुम्हाला ह्या थोडक्यात सांगितलं की गुढीपाडव्याचा मुहूर्त काय आहे, म्हणजे कोणत्या मुहूर्तापर्यंत तुम्ही गुढी उभा करू शकता आणि गुढीपाडव्याला सगळ्यात महत्त्वाचं की कडुलिंब आणि गुळ याचा नैवेद्य का दाखवता ह्याविषयी सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर आपल्या नवीन वर्षाची सुरुवात ही कडूपणा आणि गोडपण ह्या दोन्हीची चव घेऊनच आपल्याला नवीन वर्षाला सुरुवात करायचं आहे. म्हणजे आपल्या आयुष्यात जे काही कडूपणा म्हणजे सुखदुःख असतात ह्या सर्वांचा आपल्याला स्वीकार करायचा याचा अर्थ. तर अशा प्रकारे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहितीसुद्धा दिली. ह्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत ह्याही मी तुम्हाला सांगितल्या. तर तुम्हाला नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सर्वांना हे नवीन वर्ष सुख समृद्धीचं, ऐश्वर्याचं, आनंदाचं जावो आणि स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तर अशा प्रकारे मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री.